अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक बातमी आहे. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मुरबाड तालुक्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प मुरबाड दोन अंतर्गत ग्रामपंचायत सिंगापूर कार्यक्षेत्रातील काळेवाडीतील अंगणवाडी सेविकांच्या रिक्त जागेसाठी पदभरतीची प्रक्रिया राबवण्यात आली होती. या भरतीमध्ये ग्रामपंचायत सिंगापूर गावातील स्थानिक आदिवासी महिला उमेदवारांना डावलण्याची लेखी तक्रार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. मुरबाड तालुक्यातील अंगणवाडी भरती प्रक्रियेत एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प मुरबाड दोन टोकावडे यांनी कार्यक्षेत्रातील असलेल्या सिंगापूर कोळेवाडी येथील स्थानिक महसूल भागातील अंगणवाडी भरती प्रक्रियेत पंधरा महिलांनी अर्ज केले होते. या स्थानिक महसूल गावातील आदिवासी उमेदवारांना डावलून पळू ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांना प्राधान्य दिले आहे. याबाबत सिंगापूर ग्रामपंचायतीच्या सरपंच तसेच प्रतिभा वाघ यांनी लेखी अपील एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प टोकावडे मुरबाड दोन यांच्याकडे अपील केली होती. परंतु प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी स्थानिक महसूल गावातील उमेदवारांना गुणांकनामध्ये डावलण्याची तक्रार ग्रामपंचायत सिंगापूर सरपंच देवराम वाघ यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. तसेच पळू ग्रामपंचायतीमधील उमेदवार अपात्र ठरवावा असे लेखी निवेदनामध्ये नमूद केले आहे. तर प्रशासकीय नियम धाब्यावर. कोळेवाडी ग्रामपंचायत सिंगापूर महसूल गावांमध्ये समाविष्ट असून अंगणवाडी सेविका पद भरतीमध्ये स्थानिक महसूल गावातील उमेदवार असावा अशी शासकीय परिपत्रकामध्ये अट आहे. मात्र अंगणवाडी भरतीमध्ये स्थानिक नसलेल्या पळू ग्रामपंचायतमधील रहिवाशांना बालविकास सेवा प्रकल्प अधिकारी मुरबाड दोन यांनी प्राधान्य दिले असल्याचा आरोप सरपंच देवराम वाघ यांनी निवेदनातून केला आहे. तर अंगणवाडी सेविकापद भरतीमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी मुरबाड दोन यांनी ग्रामपंचायत सिंगापूर कोळीवाडी येथील स्थानिक महसूल गावातील उमेदवाराला डावलले आहे. न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहोत. देवराम वाघ, सरपंच, सिंगापूर ग्रामपंचायत.